अ, भाई शिंदेच्या भाई शिंदेच्या रूपाने या प्रभागाला एक अ, जाणकार नेतृत्व मिळतंय आणि भाई शिंदेचं अ, दांडगा अनुभव हीच एक आमची जमेची बाजू आहे. त्याच्यानंतर आमदार साहेबांच्या या मतदारसंघामध्ये जो जो काही कामाचा झपाटा आमदार साहेबांनी लावला, आपण पत्रकार आहात, पत्रकार मित्र आहात, आपल्याला माहिती आहे की साधारणतः अ, तीन हजार कोटीची कामं या मतदारसंघात आमदार साहेबांच्या माध्यमातून या पूर्ण कर्जत खालापूरमध्ये झालेली आहेत. त्यामुळं आम्हाला ब- फार मोठी काही ब- लढाई लढायची नाही आहे, कारण विकास आणि या मतदारसंघातला प्रत्येक माणूस हा सुज्ञ आहे, मतदार हा सुज्ञ आहे, विकासाच्या बाजूनेच तो कौल देणार आहे. त्यामुळं फार मोठी आम्हाला लढाई अशातला काही भाग नाही. आणि राय राय- नाही, दोन्ही दोन्ही उमेदवार दोन्ही उमेदवार हे आमचे नरेश पाटलांच्या रूपाने आम्हाला म, एक ब- चांगला तगडा उमेदवार त्यांच्या घरातला मिळालेला आहे, त्याच्यामुळं तीही काय काळजी नाही.
पहिला प्रश्न आपण.
आणि भाई शिंदेच्या रूपाने पण जो उमेदवार आहे, हे दोन्ही उमेदवार आम्ही प्रशासक प्रशासनाची जाण असणारे आहेत, समाजाची बांधिलकी जपणारे आहेत, त्याच्यामुळं फार मोठी काही लढाई नाही आहे. मी तेच तुम्हाला ब- सा- वेळोवेळी सांगतो. आणि समोर जे उमेदवार आहेत ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, नौके उमेदवार आहेत. एखाद्या उमेदवाराला असू शकतो पंचायत समितीचा म, आहे, परंतु हे दोन्ही उमेदवार आमचे तगडे आहेत, ज्यांना जिल्हा परिषदेचा, पंचायत समितीचा, प्रशासनाचा, समाजाचा जाण असणारे आमचे दोन्ही उमेदवार आहेत. त्यामुळं आमचे नक्की शंभर टक्के आमचे दोन्ही उमेदवार या प्रभागामध्ये तिन्ही उमेदवार हे निवडून येणार आहेत. त्यात काय काळजी करण्याचा कुठलाही स- हे नाही.
तर
विरोधकांना तर विरोधक ते बोलणारच, काम विकास दिसत नाही म्हणून. काळा चष्मा घातल्यानंतर साहेब तुम्हाला काळच दिसणार आहे. तुमच्या डोळ्याला जर काळे चष्मे असतील तर तुम्हाला काळच दिसणार आहे, तुम्हाला गोरं दिसणार नाही. आणि विरोधकांचं काम आहे टीका करण्याचं, पण खऱ्या अर्थानं भाई शिंदे या जिल्हा परिषदमध्ये ज्यावेळेस निवडून गेले, जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष म्हणून त्यांनी पद ब- उपभोगलं, त्यावेळेस खऱ्या अर्थानं माता भगिनींच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याचं काम केलंय. आपण ज्या ज्या गावात जाल तिथं वॉटर स्कीम ज्या दिसतील तुम्हाला, ह्या जुन्या वॉटर स्कीम असतील तर नक्कीच तुम्ही त्याची चौकशी करा. आपण पत्रकार मित्र आहात, त्या वॉटर स्कीम ह्या भाई शिंदेंनी त्यावेळेस उपाध्यक्ष असताना केलेल्या आहेत. त्यामुळं विरोधकांचं काम आहे ते विरोधक करतील, त्यांना प्रत्युत्तर कसं द्यायचं ते मतदार आणि आम्ही आम्ही त्यांना या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांना उत्तर देणार आहोत. त्यात काय काळजी करण्याची गरज नाही विरोधकांनी.
आपलाच.
गुलाल आमचाच असणार आहे, शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के गुलाल हा शिवसेने शिवसेना, आर पी I आणि बी जे पी आमचा महायुतीचाच गुलाल असणार आहे, याच्यात तीळ मात्र शंका आम्हाला नाही.